प्रत्येक आईला असं वाटतं की मुलाने आपलं ऐकावं, तर मुलाने आईचं ऐकावं आणि वाईट संगतीपासून दूर राहावं. ह्यासाठी खाली दिलेत आहेत पंधरा गणपती बाप्पाचे पारंपरिक प्रभावी उपाय आणि तोडगे. त्यामधील नंबर एक, रोज सकाळी गणपतीला मुलाचं नाव घेऊन पाच दुर्वा अर्पण करा. याचा फायदा असा होतो की गणपती बाप्पा त्याच्या विचारांना पवित्र करतो आणि वाईट संगतीपासून वाचवतो. नंबर दोन, आईने दररोज ओम गण गणपते नमः असा मंत्र एकवीस वेळा म्हणा. याचा फायदा असा होतो की मुलाचा हट्टीपणा कमी होतो आणि त्याचं मन नम्र बनतं. नंबर तीन, शुक्रवारी देवीसमोर मुलाचं नाव घेऊन देवीला हळदी कुंकू लावा. याचा फायदा असा होतो की आई मुलगा या दोघांच्या नात्यामध्ये प्रेम आणि संवाद वाढतो. नंबर चार, मुलाच्या उशाखाली पाच दुर्वा आणि हळदीचं एक नाणं ठेवा एका रात्रीपुरतं. याचा फायदा असा होतो की नकारात्मक विचार आणि वाईट स्वप्न दूर होतात. हे एक रात्र करून पहा. नंबर पाच, आईने बाप्पाला अर्पण केलेलं मध हे मुलाच्या कपाळावर लावा, छोटासा टिळा लावायचा. याचा फायदा असा होतो की त्याच्या बोलण्यात गोडवा येतो आणि वागणुकीत सुधारणासुद्धा होते. नंबर सहा, गुरुवारी बाप्पाला चणे आणि गूळ एकत्र अर्पण करा तुमच्या मुलाच्या नावाने. याचा फायदा असा होतो की वाईट संगतीपासून दूर राहण्याची शक्ती तुमच्या मुलात प्राप्त होते. नंबर सात, संकष्टी चतुर्थीला चंद्रदर्शनानंतर मोदक दान करा. हे मुलाच्या कल्याणासाठी होते. याचा फायदा असा होतो की मुलाची बुद्धी प्रखर होते आणि योग्य मार्गाकडे तो झुकतो. नंबर आठ, मंगळवारी हनुमानासमोर मुलाचं नाव घेऊन तेलाचा दिवा लावा. याचा फायदा असा होतो की बाहेरील वाईट प्रभाव आणि संगतीपासून संरक्षण होतं. नंबर नऊ, तुळशीसमोर पाणी देताना म्हणा, माझ्या लेकराला चांगला मार्ग दाखव तुळशी माते. याचा फायदा असा होतो की मुलाच्या मनात आणि विचारशुद्धी निर्माण होते. नंबर दहा, प्रत्येक रविवारी देवासमोर मुलाच्या कपड्याचा छोटा तुकडा ठेवा आणि प्रार्थना करा. याचा फायदा असा होतो की मुलावर देवाचं दैवी कवच हे आहे ते तयार होतं. नंबर आईने सकाळी पाणी घेताना ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणत त्याच्या नावाने अर्पण करावं.
ओम नमो.
याचा फायदा राग, तापटपणा आणि हठ दूर होतो मुलांचा. नंबर बारा, बाप्पाला काळ्या तिळाचा दिवा लावा.
आणि मुलाच्या डोक्यावरून तो तीनदा फिरवा. याचा फायदा असा होतो की नकारात्मकता आणि वाईट संगत हे नष्ट होते. नंबर तेरा, शुक्रवारी कमळावर बसलेली लक्ष्मी आणि गणपतीची पूजा करा. याचा फायदा असा होतो की घरात शांतता, आई मुलगा दोघांचं नातं आणि मन सौम्य राहतं. नंबर चौदा, श्री स्वामी समर्थ असं नाव अकरा वेळा घेऊन मुलासाठी नमस्कार करा. याचा फायदा असा होतो की देवदयेने मुलाच्या आयुष्यात बदल घडतो. नंबर पंधरा, दररोज बाप्पासमोर गणपती बाप्पा मोरया, माझ्या लेकराचा कल्याण हो अशी प्रार्थना करा. याचा फायदा असा होतो की प्रेम, संयम आणि देवकृपेने तुमच्या मुलाचं आयुष्य उजळतं. मनापासून लक्षात ठेवा, आईचा जप म्हणजे मुलांसाठी कवच आहे. श्रद्धेने केलेला एकही उपाय मुलाच्या आयुष्यात तुमच्या मोठा बदल घडवून आणेल. आईची प्रार्थना देव थांबवूच शकत नाही आणि हाच सत्य अनुभव आहे. नंबर सोळा ते नंबर तीसपर्यंतचे बाप्पाचे चमत्कारे, रोजच्या अडचणींवर उपाय आणि तोडगे. हे श्रद्धेने तोडगे जर केलेस तर तुम्हाला कार्यसिद्धी निश्चितच लाभते. त्यामधील नंबर सोळा, नवीन घराचं स्वप्न पूर्ण व्हावं म्हणून सकाळी घराच्या जागेचं थोडी माती घेऊन गणपती बाप्पासमोर ठेवून ओम विघ्नेश्वराय नमः असा जप करा. याचा फायदा असा होतो की जमीन, घर किंवा मग वास्तुसंबंधित जे काही अडथळे असतात ते दूर होतात. नंबर सतरा, घर बांधकामात अडथळे येत असतील तर मंगळवारी विटेला हळद कुंकू लावून ते गणपतीसमोर ठेवा. याचा फायदा अडथळे आणि कागदपत्राची जी विलंबता आहे ती दूर होते. नंबर अठरा, कर्ज फिटण्यासाठी उपाय. दर बुधवारी बाप्पाला तांदुळावर बसवून पूजा करा आणि गूळ आणि दुर्वा अर्पण करा. याचा फायदा पैशाचा प्रवाह सुरू होतो आणि कर्जातून लवकर सुटका होते. नंबर एकोणवीस, कर्ज सतत वाढत असेल तर घराच्या बाप्पाच्या मूर्तीसमोर पाच नाणी ठेवा आणि ओम गण गणपते नमः ऋणमुक्ताय नमः असं एकवीस वेळा म्हणा. याचा फायदा कर्ज कमी होऊन आर्थिक सुटकारा मिळतो. नंबर वीस, लग्न जमत नसेल तर संकष्टी चतुर्थीला बाप्पाला लाल फूल आणि गोड पदार्थ द्या. स्वतःचं नाव आणि इच्छा उच्चारा. याचा फायदा योग्य जुळणी लवकर होते. नंबर एकवीस, मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून शुक्रवारी गणपतीसमोर गुलाबी फुलांचा हार अर्पण करा आणि ओम गणेशाय वरप्रदाय नमः हा मंत्र म्हणा.
याचा फायदा असा होतो की प्रेमसंबंध आणि तुमचं वैवाहिक योग जे आहे ते सुधारते. नंबर बावीस, वैवाहिक आयुष्यात गोडवा यावा म्हणून बाप्पाला मधाचा नैवेद्य द्या आणि दोघांनी मिळून बाप्पाची पूजा करा. याचा फायदा असा होतो की गैरसमज आणि वाद तुमच्यामधील कमी होतात. नंबर तेवीस, घरात शांती आणि समाधानासाठी प्रत्येक चतुर्थीला चंद्रदर्शनानंतर बाप्पाला दूध आणि साखर अर्पण करा. याचा फायदा असा होतो की घरात शांती, प्रसन्नता आणि एकता निर्माण होते. नंबर चोवीस, कामात वारंवार जर तुम्हाला अपयश येत असेल तर गुरुवारी बाप्पाला कापूर आणि तुपाचा दिवा दाखवा. याचा फायदा असा होतो की आत्मविश्वास आणि नशीब तुमचे दोन्हीही उजळतात. नंबर पंचवीस, व्यवसायात अडथळे येत असतील तर गणपती बाप्पाच्या मूर्तीजवळ पिवळी फुलं व पितळेचं नाणं ठेवा. याचा फायदा असा होतो की काम वाढतं आणि तुम्हाला नवीन संधी मिळतात. नंबर सव्वीस, विद्यार्थ्यांना लक्ष केंद्रित जर होत नसेल तर बाप्पाच्या समोर बसून रोज अकरा वेळा ओम बुद्धिप्रदाय नमः हा मंत्र म्हणा. याने अभ्यासात रुची, लक्ष आणि यश मिळतं. नंबर सत्तावीस, आरोग्य जर तुमचं सतत बिघडत असेल तर बुधवारी दुर्वा आणि तुळशी पानाचं पाणी गणपतीसमोर ठेवा. याचा फायदा आरोग्य सुधारतं, शरीर आणि मन दोन्हीही शांत राहतात. नंबर अठ्ठावीस, घरात वाद, राग, तापटपणा जर वाढत असेल तर दररोज संध्याकाळी गणपती बाप्पासमोर लवंग आणि कापूर जाळा. याचा फायदा असा होतो की घरातील वाईट स्पंदन नष्ट होतात. नंबर एकोणतीस, नोकरीत प्रगती थांबली असेल तर प्रत्येक सोमवारला गणपतीसमोर तांदूळ आणि गूळ ठेवा व जप करा. याचा फायदा अधिकारी प्रसन्न राहतात आणि तुमचा पदोन्नतीचा योग जुळतो. नंबर तीस, सतत मानसिक ताण असेल तर संध्याकाळी बाप्पासमोर बसून फक्त पाच मिनिट शांत ध्यान करा. याचा फायदा तुमचं मन स्थिर राहतं आणि विचारशक्ती तेज होते. लक्षात ठेवा, गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत, पण त्याचबरोबर विघ्नांची कारणं दूर करणारेही आहेत. श्रद्धेने, स्वच्छ मनाने आणि संयमाने केलेले हे उपाय निश्चितच फल देतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि कमेंट करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.